शिळे झाले अन्न, पाड वेळ झाला, शिळे झाले अन्न, तटस्थ ब्राह्मण बैसले ते. वाड वेळ झाला म्हणजे महाराज भरपूर वेळ झाला, अन्न शिळ झालं या, आणि शिळ झाल्यावर खाऊ वाटत नाही. खाऊ वाटते का? कोणी कोणी शिळे अन्न खात नाहीत. शिळं खात नाहीत. अन बायको जर उभ्या कानाची असली की मग शिळच खावं लागतं. उभ्या कानाची म्हणजे तुमच्याकडे आहेत का उभ्या कानाच्या? महाराज बायकायचे कुठं कान उभे असतात का? मी सांगतो की जी माणसामध्ये नवऱ्याची फजिती करते ती उभ्या कानाची. म्हणजे माणसामध्ये चौकामध्ये मालकाची फजिती करणार लय बाया आहेत हो. हे बघा अन्नच बघा, तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी बी घरी गेलं की बायकोचं कौतुक करत जा, तेव्हा चांगलं खायला भेटत. हा, आजपासून नियम सुरू करत जा. मी मागच्या कीर्तनात, कालच्या कीर्तनात असं सांगितलं, मी म्हणलं आपला मंत्र जमला का? महाराजांना काय बी सांगावं बरं का, कीर्तनामध्ये चांगलं सांगावं. महाराज जे शिकल ते कमी असते गुरुजी, काय कमी असते, काही बी शिकत जावं माणसानं. मी एकदा इंचू उतरायचा मंत्र शिकला होता, इंचू उतरायचा मंत्र शिकला आणि चढवायचा बी शिकला, दोन्ही मंत्र शिकले. पण आमचं डोकं एवढं भारी की महाराज बघायचं कामच नाही. आता प्रयोग करायचा कुठं? पण ते आमच्या शेतामध्ये ते खातोड, त्याला तुमच्याकडे काय म्हणते, ते शेण खात म्हणतात ना, ते काढताना आमच्या अंकलला चावला इंचू. मी म्हणलं आता प्रयोग करायचा म्हणलं, पण महाराज इंचू चावल्याबरोबर आता प्रयोग चांगला करायचा म्हणून मी मंत्र मारला. जसा जसा मंत्र मारेल तसा तसा आमचा चुलता टना टना उड्या हाणू लागला. मला म्हणले अरे कशा बंद कर तुझा मंत्र, बंद कर. मी म्हणलं का हो, इंचू उतरायचा मंत्र आहे की? नाही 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 बंद कर, तू तू या गुरुला विचार हे मंत्र कोणता आहे. मी गुरुला फोन लावला आणि म्हणलं महाराज हे शिकलेला मंत्र चढवायचा का उतरायचा? ते मला एक असतो एवढं कसं डोकं भारी आहे रे, चढवायचा मंत्र आहे हे उतरायचा नाही. चढूच लागलं वरी, <laughs> चढूच लागलं. मला म्हणले उतरायचा मन, मी म्हणलं उतरायचा इसरलाय. चांगलं कोणाच्या ध्यानात राहते का? नाही राहत महाराज. एखाद्या गाण्याचं गडव फिट राहते पण प्रमाण नाही राहत. विठाला विठाला विठाला. तुम्हाला सांगतो, बायकोकून जर वा वा म्हणून घ्यायचं असेल तर घरी कसलंही अन्न केलं तर काय म्हणायचं, काय स्वयंपाक बनवलाय, वा काय स्वयंपाक बनवलाय. हे नियम चालू करा. काल कीर्तनामध्ये सांगितलं, गेला माणूस एक जेवाय बसला, आण का जेवायला आणलं, काय स्वयंपाक बनवलाय, जेवाय बसल्या बसल्या काय भाजी बनवली, एकच नंबर भाजी. बायकोचं एवढं कौतुक बघायचं का माणूस, काय भाजी नंबर एक बनवली, एकच भाजी. बायको रागात आली, असा पदर खवला आणि असं ताट वडून घेतली. तुम्हाला का लाज वाटते का म्हणले, रोज मी भाजी करते तिचं कधी कौतुक केलं नाही, आज शेजारी कोण आणली की एवढं कौतुक. म्हणजे आधी भाजी पुन्हा केल्या हे बघा जाण मग कौतुक करायचा. विठाला विठाला.
चिंतामणी देवानं सांगितलं, महाराज आमची एवढी कॅपॅसिटी नाही, आम्ही आणू शकत नाही, मग तुम्ही काय करा, तुम्ही जगद्गुरु तुकोबाराय आहेत, तुम्ही जा आणि गणपती बाप्पाला आणा. त्यावेळेस माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं सांगितलं, चिंतामणी देवा मी गणपतीला आणतो पण माझ्या पुण्यावर नाही. मग कुणाच्या पुण्यावर? तुमच्याच पुण्यावर आणतो. माझे जगद्गुरु तुकोबाराय गेले आणि गणपती बाप्पाच्या पायावर नतमस्तक ठेवले आणि गणपतीला नमन केलं. ते प्रमाणे इथं पाहिजे होतं. गणपतीला नमन केलं आणि सांगितलं, गणपती बाप्पा चिंतामणी देवाकडे जर खरं पुण्य असेल, चिंतामणी देवाची खरी ओरिजिनल सेवा असेल तर तुम्ही यावं आणि भोजनास येऊन बसावं. त्यावेळेस महाराज माझ्या जगद्गुरु तुकोबारायाच्या वचनाला मान देऊन माझे गणपती बाप्पा नाचत आले आणि पात्रावर बसले. त्याचं कारण तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते आणि न त्वरित ते मोरयाशी, त्वरित मोर्याला आणून म्हणतो तो तुकोबारायानं सांगितलं, गणपती बाप्पानं जेवण केलं. हे बघा, चिंतामणी देवाला आणलाय जमलं नाही, पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं गणपती बाप्पाला हाक मारल्या मारल्या गणपती बाप्पा पळत आले. चिंतामणी देवानं सांगितलं, माझ्या देवाला तुम्ही आले, तुमच्या देवाला आणा. त्यावेळेस तुकोबाराय म्हणले, अहो तुमच्या देवाला काय, या जगाच्या पाठीवरला कुठला देव असू द्या, मी त्याला जेवाय आणण्याची ताकद माझ्यामध्ये आहे का? ऐका, पहिला अवतार माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा, हे महाराज नामदेव महाराजांचा, पुन्हा तुकोबारायाचा. नामदेव महाराजाच्या अवतारामध्ये जेव्हा होतो तेव्हा मी दगडातून देवाला बाहेर काढलंय, जीव घातलंय, असे माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. गणपती बाप्पा आलेत, जेवण करा. एवढं भक्त वत्सल्य गणपती बाप्पा आहेत. आणि गणपती बाप्पानं जगद्गुरु तुकोबारायाची हाक ऐकली आणि धावून जगद्गुरु तुकोबारायाच्या मांडीला मांडी लावून भोजन करीत बसले. विठ्ठल विठ्ठल. एवढा समाज होता त्या ठिकाणी की त्या वेळेस माझ्या समाजाने प्रश्न केला, महाराज एवढा मोठा गणपती तुम्ही हाक मारल्या मारल्या आणला, त्या गणपतीविषयी आम्हाला थोडी माहिती द्या. माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं माहिती दिली, हे बघा हे गणपती कोण आहे, या जगाच्या पाठीवर पहिलं कुठंच काही नव्हतं, पहिले कुठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, पहिलं काही काही नव्हतं. हे बघा, पृथ्वीवरी गगन आणि पाहता अवघेची समान, सगळं समान होतं. पण त्या ठिकाणी एक ब्रह्म प्रगट झाले, ते म्हणजे ओम आहे. आणि त्या ओमाचाच रूप गणपतीचं आहे. अभंगाचं पहिलं चरण.
शाबास महाराज, टाळी वाजवा. हे बघा कसं राहतंय, आवाज टाईट असला काही बी म्हणू द्या, गोडच लागते काही बी. आता कुणा कुणाला आवाज दिला नाही त्याला काय करते देवानं बी महाराज, ज्याला आवाज द्यायला पाहिजे त्याला दिला नाही, ज्याला आवाजाची गरज नाही त्याला तुमच्याकडे ते काटे पिना फुगे केसावर घ्या इकडे तिकडे काय त्याला स्वर आहे बघा. गलीनं फिरू का काटे पिना फुगे केसावर, मग या माता भगणे जाते तिकडे लगेच. इतका स्वर टाईट की बघायचं कामच नाही. महाराजांचं महाराज सरस्वतीची देण असल्यामुळे गोड असं महाराज अभंगाचं पहिलं चरण म्हणलंय. माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं सांगितलंय, सज्जन हो माय बापा हो, हे गणपती कोण आहे? तर हे गणपती ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हे ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवाचे जन्मस्थान आहेत. म्हणून महाराज त्या तिन्ही देवाचे मायबाप गणपती बाप्पा आहेत म्हणून सांगितलंय. म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा केली पाहिजे, गणपती बाप्पाची सेवा केली पाहिजे. एखादी मावशी म्हणे, माय गणपती बाप्पाची पूजा करायला सेवा करायला मला जाणं होत नाही मंदिरात. नको जाऊ माय तू मंदिरामध्ये, पण तू तुझ्या मालकाची सेवा कर, तुझ्या मालकाला नीट बोल, माझे गणपती बाप्पा प्रसन्न होतील. पण काही महिला मंडळ माय बापाला नीट सुद्धा बोलत नाहीत, काही महिला मंडळ नवऱ्याची नीट सुद्धा सेवा करीत नाहीत. आता लोकांचं सांगण्याऐवजी माझं सांगतो ग, तुमचं कशाला सांगू, नुसतं इथंच पेटायचं बाबा. माझ्या सासरवाडीच्या पलीकडे माझं कीर्तन होतं. आता बायको कशी बोलते ऐका. सासरवाडीच्या पलीकडे कीर्तन होतं आणि कीर्तन असताना आमच्या बायकोला कळालं. आमची बायको म्हणजे महाराज माझ्या माहेरच्या पलीकडे कीर्तन आहे आणि मी वडिलाला भेटते आणि मग तुम्ही काय करा मला तिथं सोडा माहेरामध्ये आणि कीर्तन करून येताना मग मी अजून येते. बसली गाडीत नेली मी आपली, तसं केलं पुन्हा परत आलो घ्यायला. आणि मग मला तिथंच म्हणते सासरवाडीमध्ये काय म्हणते ऐका की, ते म्हणते महाराज तुम्ही सासरवाडीमध्ये येताना हे धोतर गुरुशर्ट हे फेटा घाला जाऊ नका. मी म्हणलं असं का म्हणालीस ग? अगं ह्याच्यामुळे तर आपलं थोडं व्यवस्थित चलाले म्हणलं, आणि धोतर फेटा घाला असं का म्हणालीस? तसं नाही म्हणले. काल माझे मैत्रिणी आल्या. आता आमच्या बायकोचं नाव पल्लवी आहे, मी तिला लाडानं पल्लू म्हणतोय. आणि आमचे बायकोचं नाव तसं असल्यामुळे मग आमची बायको म्हणले हे बघा काल माझ्या मैत्रिणी आल्या आणि मला म्हणल्या का ग पल्लू नवऱ्याला घेऊन यायचं तर सासऱ्यालाच घेऊन आलीस माय. मी म्हणलं बावळट, आता धोतर पुरुष शर्ट फेटा घातला म्हणजे का सासरा दिसतो का? काय बोलत्याला काय सांगता येत नाही. आता काल परवा पोळा झाला, ते मारुतीला बैल फिरवायचा पोळा तुमच्याकडे असतं का बैलाचा पोळा? मला सकाळी सकाळी फोन केले आणि फोन आला, हॅलो महाराज कुठं आहो? मी म्हणलं शेतामध्ये आहे बैल धुवावे. म्हणले ऐका ना आज बैल पोळा आहे, ध्यान देऊन ऐका बरं. मी म्हणलं मला माहित आहे बैल पोळा माहित आहे मला, ऐका ना मी तुम्हाला शुभेच्छा देणार आहे. मी म्हणलं दे. मग तिनं म्हणले बघा बैलाला बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणलं बैलाला बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणजे मला बैलच करून टाकलं. काय महाराज बाया बोलतात काय सांगता येत नाही. म्हणून नका असलं काय बोलत जाऊ नका, पतीची सेवा करा आणि सेवा होत नसेल तर महाराज तुमच्या जीवनाला काहीच उपयोग नाही. पार्वती आई साहेबांना सेवा भगवान शंकरांची केले. हे बघा आता कीर्तन सुटल्यावर बारी लागल माझं दर्शन घ्यायला. माझं दर्शन घेऊन तुम्हाला काय मिळणार आहे सांगा बरं? काहीच मिळू शकत नाही. कारण का सांगू का, महाराज आता पैशाच्या नादी लागलेले आहेत, त्याच्यामुळे महाराजाकडे पुण्य नाही. महाराज पाया पडला तर आशीर्वाद द्यायची ताकद राहावं. काल मी एकाला आशीर्वाद दिला, जा तुझं कल्याण होईल. त्यानं मला सकाळी सकाळी फोन केला, महाराज तुमचा आशीर्वाद भारी आहे बुवा. मी म्हणलं काय झालं? आज 3 एकर रान विकलं म्हणला.
आमचा आशीर्वाद आम्हालाच लागत नाही ना, मग त्याला आशीर्वाद देण्यासाठी काय अंगामध्ये बळ पाहिजे. म्हणून हे बघा, तुम्ही आमच्या महाराज लोकांच्या पाया पडू नका, आपल्या आपल्या पतीची नीट सेवा करा, देवाची सेवा करा. आपलं गाव म्हणजे पंढरपुरासारखं गाव आहे. या गावामध्ये मी 11 आहेत मंदिर असं ऐकलंय महाराज. हे बघा, दुसऱ्या कोण्या क्षेत्राला जायची गरज नाही, सगळे देव आपल्या गावामध्ये आहेत. मला आनंद वाटतो या गोष्टीचा महाराज की आपले एवढे भव्य दिव्य मंदिर, एवढे म्हणजे जोक नाही महाराज. अहो एवढे मंदिर बांधायला आणि ह्याला दानशूर माणूस पाहिजे. चंगूस जमतच नाही, नाही तर लय चंगूस सप्त्याला पटी देणार नाही तर नीट एक माणूस रोज पूजा करायचं आणि एकच उदबत्ती लावायचं आणि पूजा झाली की शांत करायचं आणि डबीत घालून ठेवायचं. गेलो एक दिवशी शेताला रानामध्ये, त्याला ध्यानात आलं आज आपण हे उदबत्तीच इजवली नाही. हे का शेतातून बोंबलत घराला आले आणि बायकोला म्हणाले, अगं देवपूजा केलं पण उदबत्ती उजवायची ध्यानच नाही. ते म्हणले तुम्ही काय येडे आहो का, मी तुमची बायको, तुम्ही घराच्या बाहेर जाण्याच्या आधी देव उदबत्ती उजळून ठेवून दिली म्हणजे मी. म्हणलं बरं बरं. तिनं म्हणलं बरं बरं, तुम्ही शेतातून आलात, तुमचे बूट किती खर्च झाला असेल, किती झिजला असेल. ते म्हणला मी तुझी बायको आहे, मी तुझा नवरा आहे, मी काय एवढं येड समजत का, शेतातून येते वेळेस माझा बूट मी बगलत आणलाय म्हणला. असल्या माणसानं सब बांधणं होते का? तो का तुम्हाला नारदाच्या गादीवर धन्यवाद, शुभेच्छा, तुम्हाला आनंद वाटला. असाच परमार्थ राहावं तुमचा, एकजूट राहावं, एक गणपती राहावं, सगळ्याच एक मन राहावं, फटाफट होणे ही गणपती बाप्पाच्या चरणी सेवा आणि समर्पण करून गणपती बाप्पाला प्रार्थना आहे. विठोबा
प्रभारी त्र्यंबक सोनवणे आणि आजची जेवणाची पंगत होती आमचे गुलाब भाऊ यांनी पुढे यायचं लगेच हार घालण्यासाठी. चला.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा उकार तो जाणे याला. तुका म्हणे ऐशी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐशी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाच्या. आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू मकार महेशु जाणियला. चाल. ज्ञानेश्वर माऊ. म्हणायची का नाही चाल?
म्हणा म्हणा.
चाल शेवटचं.
ऐका.